आजचा दिवस फार शुभ आहे. हा शुभारंभ झाला झाला आणि आपल्याला जसं माहिती आहे की माननीय महसूल मंत्री चंद्रकांत आणि महसूल मंत्रीपद हे महाराष्ट्र राज्यामध्ये एक तो क्रमांक 2 वर असते. पण आज ज्या दिवशी मुरगुडचा कार्यक्रम ठरला आणि दादा इथं आले, हा कार्यक्रम आपल्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे, दादांनाही शुभ ठरला, कारण आजच ते महाराष्ट्र राज्याचे क्रमांक 2 चे मंत्रीचं नोटिफिकेशन आज इथं जाहीर झाल्याबद्दल आणि हे दादांनी आल्यानंतर पहिला सत्कार करायला आम्हाला मान दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यामुळं मला माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करायचं. एक विश्वास त्यांनी आज फक्त माझ्यावर नाही, शाहू समूहावर नाही, या इथं बसलेल्या प्रत्येक मुरगुडकर आणि कागलकरांवर हा विश्वास दिलेला आहे आणि सोपवलेला आहे. आणि त्यासाठी एक पाठबळ आपल्याला मिळालेली आहे की आपण राजेगट आणि राजेसाहेबांची जी विचारधारा आहे, फक्त राजेगटचा इथं विषय नाही, या मुरगुडमध्ये आपलं 4 पिढ्यांपासून संबंध आहे, घराण्याचे संबंध आहे. बापूसाहेब महाराजांपासून, बाळ महाराजांपासून, राजेसाहेबांपासून आज ही चौथी पिढी या घराण्याशी संबंध आहे. त्याचं एक राजकीय पर्याय, स्वच्छ प्रतिमेचं, स्वच्छ कारभाराचं पर्याय आपल्या समोर असावं, ह्यासाठी आपल्याला ही संधी मिळालेली आहे. आज जर आपण एक उरण नावाचं नगरपालिका आहे, त्याचं बजेट फक्त 7 कोटी आहे, 7. माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी तिथे सत्ता आल्यानंतर नॅशनल हायवे पासून त्याचं 54 कोटीची निधी या उरण नगरपालिकेला दिली. असंच निधी आज भविष्य काळामध्ये मुरगुड नगरपालिकेमध्ये येऊ शकते आणि येणार. पण एक महत्वाचा विषय मला वाटतो की आपण आता मगापासून शिवाजी महाराजांचा उल्लेख केला, मला वाटतं आपण आपल्या भाषणामध्ये आमची एक मागणी आहे की इथे एक भव्य शिवाजी महाराजांचा पुतळा उभा व्हावा आणि त्याच्यात शिवा सगळ्यात मोठा भव्य मुरगुडमध्ये उभा व्हावा अशी आमची एक मागणी आहे. त्याचप्रमाणे मुरगुड नगरपालिका जर आपण बघितली तर एक ह्याच्यासाठी महत्व वाढवण्यासाठी, एक बाजार वाढवण्यासाठी किंवा एक त्याला एक प्रशासकीय ताकद मिळण्यासाठी इथं माझं मत आहे की प्रांत ऑफिस जर आपण मुरगुडला करू शकलो तर इकडचं राधानगरी आणि या परिसरामध्ये सगळ्यांना त्याची फार मोठी सुविधा होईल. त्याचबरोबर इथं एक नवीन पोलीस स्टेशन बांधलं गेलं आणि जुनं पोलीस स्टेशन जे आहे त्याला जर आपण कोर्टात रूपांतर केलं तर या आसपासच्या 54 गावांना या कोर्टाचा प्रचंड फायदा होईल. आणि त्याचबरोबर प्रशासकीय कार्यालय हे बऱ्याच वर्षापासून रखडलेलं आहे, त्याला पण आपण जर पूर्ण करू शकलो तर मला पूर्णपणे खात्री आहे की जे अन्य गावांकडे जो व्यवसाय आणि हे सगळं जात आहे, आपण ह्या जर गोष्टी करू शकलो तर हा सगळा व्यवसाय आपण मुरगुडला आणू शकू. आज कागलमध्ये ज्याचा मी उल्लेख करतोय, मला वाटतं मुरगुडमध्ये पण त्याचंही आपण प्रयत्न केले पाहिजे. ते म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी योजना असेल, श्रावण बाळ असेल, आणि भविष्य काळामध्ये जर आणखीन जर निधी आणू शकलो तर आपण घरकुलचा पण विषय नगरपालिकेमध्ये घेऊ शकेल. आणि त्याचबरोबर पहिले सत्तेत आल्यानंतर मला असं वाटतं की या मुरगुडमध्ये आणि कागलमध्ये हा विषय आला की जे वर्षाचं बजेट आहे त्याचं 3% अपंग लोकांना एक निधी म्हणून दिलं पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे. त्या अनुदानाचं पण जर आपली भारतीय जनता पार्टी आली तर पहिले 3% जे काय आहे ते अपंग लोकांसाठी देण्याचं आम्ही पूर्णपणे आज आपल्यासमोर आश्वासन देतो. आणि आज मोठ्या संख्येत येऊन आपण जो मान आम्हाला दिलेला आहे, जो विश्वास आहे, जो भारतीय जनता पार्टीला आम्हाला दाखवायचा होता की मुरगुडमध्ये राजे गट अस्तित्वात आहे आणि ते अस्तित्व तुम्ही दाखवून दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि परत फार वेळ आपला घेत नाही, दादांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, तर परत आपण सर्वांनी येत्या 27 तारखेला भाजपच्या कमळला जिथं जिथं कमळ आहे तिथं बटन दाबून एक स्वच्छ प्रतिमेचं, एक विकासाचं आणि स्वच्छ कारभाराची सत्ता निवडून आणण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद.